आपणा सर्वांचं या शुभदिनी 1 सप्टेंबर 2025 LICच्या वर्धापन दिनानिमित्त आपण सर्व जमलेलो आहोत. आपल्या सर्वांचं हार्दिक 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 परत एकदा स्वागत करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात जी आहे दीपप्रज्वलनाने होईल, लाइटनिंग ऑफ the लॅम्पने होईल. तर एक policy holder, senior policy holder येतील प्रथम. मी त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी दीपप्रज्वलनाने सुरुवात करावी.
तुम्ही दोघं दोन पॉलिसी.
700 rupees on Google Pay for
अरे जा रे.
लपतोय पॉलिसी मागे.
निगम ध्वज एवं भारतीय जीवन बीमा निगम
भारतीय जीवन बीमा निगम के प्रति
के प्रति पूर्ण निष्ठा की शपथ लेता हूँ.
पूर्ण निष्ठा की शपथ लेता हूँ.
आजच्या या आपल्या LICच्या ॲन्युअल प्रसंगी आपल्या करमाळ्याचे chief life insurance adviser Imbalekar sir यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
आदरणीय शाखाधिकारी आणि उपस्थित सर्व विमा प्रतिनिधी बंधू भगिनी, आज आपण LICचा 69वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. देशभर हा सर्वत्र आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करत आहोत, कारण आज आपली LIC 69 वर्षाची झाली म्हणजे अतिशय अनुभवाची संस्था आहे, अतिशय मोठी संस्था आहे आपली आणि देश चालवण्याची ताकद आपल्या संस्थेमध्ये आहे. ज्यावेळेस आपली अर्थव्यवस्था किंवा अर्थमंत्रालयाला किंवा देशाला सुद्धा पैशाची गरज पडते तेव्हा आपल्या LICकडं अर्थमंत्रालयाचा कॉल असतो की काहीतरी करा. म्हणजे एवढी संस्था आणि सर्वसामान्यापासून ते अतिउच्च श्रीमंतांपर्यंत अशा संस्थेकडे आपल्या योजना आहेत.
आणि या योजना पोहोचवण्याचं काम आपण सर्वजण करत आहोत. आणि तळागाळातील किंवा ग्रामीण भागात आज आपण काम करत आहोत. आपल्या शाखेत एक तर करमाळ्याच्या शाखेमध्ये युनिटमध्ये काही अल्पसंख्याक आपण थोडेसे कमी जरी असलो तरी काम आपलं चांगलं आहे. आपण आपल्या शाखेतून MDRT सारखा पुरस्कार प्राप्त करणारे विमा प्रतिनिधी आहोत. CM club member, chairman's club member असे उच्च काम करणारे प्रतिनिधी आपण सर्वजण आहोत. आणि याही पुढे आपण आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या तालुक्यावासियांना, आपल्या जिल्ह्यातील असो किंवा अदर जिल्ह्यातील लोकांना सुद्धा आपण सेवा या माध्यमातून देत असतो. याही पुढे आपण सर्वजण मिळून चांगल्या उत्तम प्रकारे आणि प्रामाणिक सेवा देत राहू ही मी ग्वाही देतो. धन्यवाद.
धन्यवाद डोळेकर साहेब. त्यानंतर मी सातव सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
LICच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या शाखेत शाखा अधिकारी, बाकी स्टाफ आणि सर्व एजंट बंधू भगिनींनो, आज LICचा आपण 69वा वर्धापन साजरा करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे LIC ही अशी एकमेव मोठी इन्शुरन्स सेक्टरमधली जगातली सगळ्यात मोठी संस्था आहे की कितीही काहीही झालं तरी ते सर्वसामान्यापासून ते सरकारपर्यंत तारण्याचं काम करते आणि तारतच आहे आणि तारतच राहील, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
करमाळ्यातले MDRT agent Shri Kingar सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
आदरणीय शाखाधिकारी साहेब आणि उपस्थित सर्व माझे बांधव, आज LICचा वर्धापन दिन म्हणजे एकदम आनंदाचा दिवस आहे. आज आपली LIC पूर्ण जगामध्ये आपल्या कार्यानिमित्त सुप्रसिद्ध आहे आणि आपली LICमध्ये मला त्यांनी समाजसेवेची आणि लोकांचे आर्थिक बाबतीत मला त्यांचं कुटुंब घडवण्याची जबाबदारी दिली, त्यामुळे मी आपल्या संस्थेचे आभार मानतो आणि सर्वांना मी अपील करतो की सर्वांनी आपल्या विश्वासार्हता जपून सगळे कामं व्यवस्थित करून लोकांचं आणि स्वतःची पण आर्थिक जबाबदारी पार पाडावी, एवढे बोलून मी दोन शब्द सांगतो.
LICचं काम तळागाळात ग्रामीण भागापर्यंत आपण सगळेजण पोचवत असतो व ते अतिशय प्रामाणिकपणे करणारे आपल्याकडे एक प्रतिनिधी आहेत. तरी माननीय शरद डेरे सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
LICचा 69वा वर्धापन दिन आहे. तर LICचं काम सगळ्यांना माहिती आहे. LIC सर्वात मोठी आहे संस्था आहे, पण LIC प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक कुटुंबाला आर्थिक सुरक्षा, आर्थिक बरोबर विम्याचं सुरक्षा सुद्धा देण्याचं काम करत आहे. LICने जे लोकांपर्यंत दिलं आहे, म्हणजे आर्थिक बाबतीत लोकांना जे उभं केलेलं आहे, ती कुठली संस्था असं करू शकत नाही. आणि तिचं काम आपल्यासारखे सर्व मित्रमंडळी व LICचे एजंट सर्वजण काम मिळून करत आहे. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
आज LICच्या वर्धापन दिनानिमित्त आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहोत. आणि आज जे काय चाललेलं आहे, आपण जे बघतो अर्थव्यवस्थेमध्ये की ऑनलाईन असतील किंवा खाजगी असतील, भरपूर पैशाचं आमिष, व्याजाचं आमिष दाखवून जी लोकांना फसवण्याचं आणि मोहात अडकवण्याचं जे चाललं आहे, त्यापासून लोकांना सावध करणे व सुरक्षित ठिकाणी गुंतवणूक करणे हे आपल्या लोकांना सांगायचं हे आपलं प्रमुख काम आहे. आपण सर्वजण ते काम करत आहोत. तरी पण भारताच्या लोकसंख्येच्या आतापर्यंत फक्त 28%च लोकांचा विमा झालेला आहे. आणि हे पूर्णपणे आपल्या सरकारी आपली कंपनी आहे, म्हणजे सॉव्हरेन बॉन्डची गॅरंटी आहे, हे आपल्याला पण माहिती असावं. ती गॅरंटी म्हणजे काय की 500ची नोट तुम्ही कुठं जरी चालली तरी त्याला 500 रुपयेच मिळतात, तशी गॅरंटी भारत सरकारची आहे. तसं LIC policy mature झाल्यानंतर ते पैसे ग्राहकाला, पॉलिसी होल्डरला मिळण्याची पण गॅरंटी भारत सरकारची आहे. व्याजाकडे बघितलं तर मुद्दलची गॅरंटी नाही, अशी आपली आज परिस्थिती आहे. आपल्या इथं व्याज बाकीच्या खाजगीपेक्षा कमी जरी असेल तरी गॅरंटेड आहे. आणि हे व्याज असं आहे की माणूस असो किंवा नसो, त्यांनी जे ठरवले स्वप्न आहे, त्याच्या मुलामुलीचं लग्न असेल, शिक्षण असेल, त्यांनी स्वप्न जे बघितलेले आहे, तो असो किंवा नसो, ते स्वप्न पूर्ण करायची जबाबदारी त्याच्या वतीने LIC घेते. आपल्या सर्वांचं काम हेच आहे की जे 28% आत्तापर्यंत LICचा पॉलिसी झाले आहेत लोकसंख्येच्या 28%, ते प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला विमा संरक्षण LICच्या माध्यमातून द्यायचं आहे. आणि आपण हा जो आता आठवडा आहे इन्शुरन्स वीक म्हणून आपण साजरा करतो, तर ह्या इन्शुरन्स वीकमध्ये मी सर्वांना असं अपील करेन की आता ही वेळ योग्य आहे की प्रत्येकाने बॅच लावावा. ज्यांच्याकडे बॅच नसेल त्यांनी इथं सांगावं, बॅच देण्याची सोय करण्यात येईल थोड्या वेळात. आणि आपण ग्राहकापर्यंत जाण्याला आपल्याला काही टूल लागतं, काहीतरी चावी लागते. आपण ग्राहकापर्यंत जायचं की आमचा हा विमा सप्ताह आहे, आमचा त्यानिमित्त सर्वे चालू आहे, भारताच्या लोकसंख्येच्या 28%च लोकांच्या पॉलिसी आहेत. त्यांच्या घरी गेलं तर आपण विचारायचं की तुमच्या घरी किती लोकांचा विमा आहे, कमवते व्यक्ती किती आहेत. आजचा एक वाटलं तर छापील आपलं फॉर्मेट आपण तयार करू, ज्यांच्याकडे असेल त्यांनी तो वापरावा. थोडक्यात आपण एक सर्वे केल्या टाईपमध्ये आमचा विमा सप्ताह चालू आहे, त्याचाच एक भाग म्हणून मला LICने जबाबदारी दिली आहे आणि मी तो सर्वे करत आहे. आणि त्या सर्वेमधनं म्हणजे एक त्यातनं निष्पन्न 100% चांगलं होईल, ज्याला आपण सांगायला संकोच करतो त्याला पण चांगलं होईल. आणि त्या सर्वेमधनं निश्चित तो माणूस पुढे सांगेलच, आपण त्याला नवीन प्लॅन किंवा त्याच्यापर्यंत आपण पोहोचायचं एक चांगलं साधन या सप्ताहामध्ये आहे. ह्याचा आपण वापर 100% सगळेजण करूयात व जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचून त्याद्वारे त्यांना योग्य ठिकाणी गुंतवणूक, बचत व विमा संरक्षण देण्याचा प्रयत्न करू. आपण सर्वांनी माझे दोन शब्द ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. मी आपल्या मॅनेजर साहेबांना विनंती, भूषण साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व आम्हाला थोडंसं त्या विमा सप्ताहाबद्दल मार्गदर्शन करावं.
धन्यवाद साहेब. आज 1 सप्टेंबर. मित्र हो, आता खरोखरच हा प्रसंग, हा दिवस, हा क्षण म्हणेल मी, अतिशय आनंदाचा क्षण आहे. कारण आपली जी मातृसंस्था आहे LIC, Life Insurance Corporation of India, भारतीय जीवन विमा निगम, हिला 69व्या वर्षात आपण पदार्पण करत आहोत. हे अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. भारतामध्ये ही टिकणारी नंबर 1 फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे. मित्र, मी नंबर 1 फायनान्शियल इन्स्टिट्यूट म्हणतो याचं कारण हे की प्रत्येक गोष्टीला एक कितीतरी इन्शुरर होते. 1938मध्ये LIC act आहे, इन्शुरन्स ॲक्ट आहे, परंतु प्रायव्हेट इन्शुरन्स होते, छोट्या छोट्या इन्शुरन्स कंपन्या होत्या. त्या 1 सप्टेंबर 1956ला तत्कालीन अर्थमंत्री CD Deshmukh साहेब होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं नॅशनलायझेशन झालेलं आहे. 1 सप्टेंबर 1956पासून ते आजपर्यंत आपण ही यशस्वी वाटचाल, प्रगतीची वाटचाल, NOP असेल, प्रीमियम असेल, growth over growth, year to year आपला अचिव्हमेंट जास्त आहे, इन्शुरन्स पॉप्युलर इन्शुरन्स पब्लिक पीपल जास्त आहे. तर मित्रांनो, हे कशामुळे झालेलं आहे? याचं एकमेव कारण आहे की ह्या फायनान्शियल इन्स्टिट्यूटवर असलेला आपला सर्वांचा विश्वास, या देशातील जनतेचा असलेला विश्वास, पॉलिसी होल्डरचा असलेला विश्वास. मित्र हो, जगात सर्वात जास्त ट्रस्टेड ब्रँड कोणता असेल तर तो फक्त LIC आहे. कितीतरी प्रायव्हेट इन्शुरन्स आले, इन्शुरर आले गेले, आले गेले. एवढ्या दीर्घकाळामध्ये आपण टिकून आहोत. आपण RBIला परवा निर्मला सीतारामजी यांना, अर्थमंत्री, आपण करोडो रुपयाचा एक चेक दिला. सोशल सिक्युरिटीच्या बाबतीत म्हणा किंवा वेलफेअर स्कीम असतील त्यासाठी म्हणा, हे फंड्स LICचे आहेत. मित्र हो, आपल्या रस्त्यावरचा प्रत्येक पोल जो आहे, इलेक्ट्रिसिटीचा पोल, त्यामागे LICचा 1 रुपया तरी आहे. मग एवढी मोठी अर्थसंस्था, अर्थ आहे तर प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे. त्या अर्थसंस्थेचा 69वा वाढदिवसाला आपण सर्व जमलात, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे कॉर्पोरेशनच्या दृष्टीने आणि माझ्या वैयक्तिक दृष्टीने देखील. मी आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यापेक्षा असं म्हणेल की उत्तरोत्तर आपण जी प्रगती साधलेली आहे ती अशीच साधत राहावी, या शुभक्षणी मी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी जे इथे हजेरी लावली, उपस्थित राहिलात वेळेत वेळ काढून आणि LICचा वाढदिवस साजरा करण्यासाठी, ही संस्था तुमची आहे मित्र. मी अगदी आपला अधिक वेळ न घेता एवढंच म्हणेल की LICचा कणा हा विमा प्रतिनिधी आहे आणि बॅकबोन ज्याचा पक्का असतो त्या संस्थेला काही कसलीही भीती नसते. तर या संस्थेत अजून तुम्ही इन्शुरन्स वाढवा, पब्लिकमध्ये अप्रोच आपला वाढला पाहिजे. आपण सर्व जाणकार आहात, रोज आपला समाजात संपर्क असतो. या संस्थेचा उत्तरोत्तर प्रगती होईल, आपली देखील उत्तरोत्तर प्रगती होईल, या शुभेच्छेसह मी माझे दोन शब्द इथे थांबतो. धन्यवाद.